भाऊ, हे याचं उद्घाटन पहिले ना.
काही करून टाकतो.
नारळ द्या. करा. या ना दादा तुम्ही पुढे.
मेहतर वाल्मिक समाजाच्या हॉलचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे आणि एका सार्वजनिक जागेला वॉल कंपाऊंड देखील ब- बनवण्यात आलं. तिथे काही अ, या लोकांची इच्छा की तिथे एक चांगलं वाचनालय व्हावं. काही अर्धवट बांधकाम झालेलं तिथे स्ट्रक्चर आहे, त्याला डेव्हलप करून तिथे वाचनालय तयार केलं जाईल. ते गावाच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे एक. हे मेहतर समाजासाठी एक अ, गरीब समाज आहे, त्यांना हॉलची आवश्यकता होती. त्या हॉलचं आज लोकार्पण करण्यात आलेलं आहे. कुठे काही त्यांनी निवेदन दिलेलं आहे, काही त्यांचे वारसा हक्काने समाजाने जे व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आहे. त्यात लक्ष घालून प्रयत्न केला जाईल त्याच्यासाठी.